कुणबी मराठा, शहाण्णव कुळी मराठा, क्षत्रिय मराठा हे समजे एकच आहेत, हे मी फक्त तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न केलाय. माझ्या मनात प्रश्न निर्माण झाला म्हणून मी तुम्हाला बोललोय. यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करा.
मराठा आणि कुणबी फरक आहे, एकच नाही आहेत. सन्माननीय जरांगे म्हणतात ना एकच आहेत, एकच नाही आहेत. त्यांनी जातीचा अभ्यास करावा, घटनेचा अभ्यास करावा आणि राज्य सरकार कुठल्याही जातीला किंवा कुठल्याही वर्गाला आरक्षण द्यायचं असेल तर घटनेचं कलम म्हणा पहा.
तुम्ही देखील मराठा आरक्षण तुम्ही देखील मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष होता, त्या संदर्भात देखील आवाज उठवला आहे.
हो, म्हणूनच तर बोलतो एवढं मी घटना बिटना उल्लेख केला, पंधरा चार वगैरे, कारणच ते आहे. भरपूर अभ्यास केलाय, पण आता काही काय हे घेतल्याशिवाय राहणार नाही आता बोलतायत, आता काय?
आणि ते म्हणतात की मराठा समाजाला कुणबीचं प्रमाणपत्र द्यावं आणि देशातील.
नाही नाही नाही, काही गरज नाही. मी मराठा आहे, मी कधीच आयुष्यभर कधीच घेणार नाही. कुठलाच मराठा कुणबी सर्टिफिकेट दाखला घेणार नाही. शहाण्णव कोळी मराठा वेगळा आणि कुणबी वेगळा आहे.
त्यांनी त्यांनी सरसकट कुणबीचं प्रमाणपत्र द्यावं अशी मागणी केली आहे त्यांनी.
अहो सरसकट नको ना, कोण मराठ्यांना पाहिजे? कुठल्या मराठ्यांना पाहिजे सरसकट? कुठला मराठा कुणबी दाखला घेणार नाही. मराठा म्हणतोय, कुणबी मराठा वेगळा आणि मराठा वेगळा. शहाण्णव कोळी मराठा.
नारायण राणे म्हणतात शहाण्णव कुळी मराठा हा कुणबी नाही, पण मी तुम्हाला खूप छान समजावून सांगतो मराठा कुणबी आहे का नाही. प्रेक्षक मायबापांनो, तुम्ही फक्त व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करा. शहाण्णव कुळी मराठा हा क्षत्रिय पण आहे आणि शहाण्णव कुळी हा मराठा कुणबी सुद्धा आहे. मी खूप छान उदाहरण तुम्हाला पटवून देतो. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज राजे होण्याच्या अगोदर त्यांच्या आईसाहेब म्हणजे मासाहेब जिजाऊ, मासाहेब जिजाऊ यांनी शेती पिकवलेली आहे, शेतीला सोन्याचे दिवस आणलेले आहेत. स्वतः मासाहेब जिजाऊंनी शेतामध्ये नांगर हाणलेला आहे, कष्ट केलेला आहे, शेतामध्ये घाम गाळून सोनं पिकवलेलं आहे स्वतः मासाहेब जिजाऊंनी. मग मासाहेब जिजाऊ म्हणजे एक शहाण्णव कुळी मराठा. मग तोच शहाण्णव कुळी मराठ्यांनी सुद्धा शेती केलेली आहे, शेतामध्ये नांगर हाणलेला आहे. त्याच्यामुळं शहाण्णव कुळी मराठा हा कुणबी मराठाच आहे. मी काय कुठला ग्रंथ वाचलेला नाही ना, मी कुठला निजाम काळातलं पुस्तक सुद्धा वाचलेलं नाही.
साहजिकच आहे ना, लॉजिकली एक तुम्ही मनात विचार करा, स्पष्टीकरण करा. मासाहेब जिजाऊंनी शेतामध्ये नांगोर हाणलाय, त्यांनी सुद्धा शेतकऱ्याचं काम केलंय, शेतामध्ये सोनं पिकवलंय, मग तो सुद्धा एक कुणबी मराठा झाला ना. शहाण्णव कुळी मराठा, क्षत्रिय मराठा आणि कुणबी मराठा हा हा एकच आहे. माझ्या मते तर नारायण राणेचं थोडा सुद्धा इतिहासाबद्दल अभ्यास झालेला नाही. कुठंतरी मराठ्यांच्या आडवं याचं, मराठ्यांना अडवून धरायचं, मराठ्यांचा विरोध करायचा म्हणून उचलली जीभ लावली टाळ्याला असं होत नाही. पण तुम्हाला खूप छान सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक वाक्य म्हणलेलं आहे, आपण बोललेला शब्द खोटा ठरू नये, आपल्या तोंडातून निघालेला शब्द हा वांजट ठरू नये, असं त्यांनी सांगितलेलं आहे. पैशासाठी, प्रसिद्धीसाठी, खुर्चीसाठी कुठं तर ह्याच्यावर टीका कर, कुठं तर त्याच्यावर टीका कर. नारायण राणे केंद्रीय मंत्री हे तुम्हाला शोभत नाही. उचलली जीभ लावले टाळ्याला सरळ म्हणताय तुम्ही शहाण्णव कुळी मराठा वेगळा आहे आणि कुणबी मराठा वेगळा आहे. अरे शहाण्णव कुळी मराठींनीच शेती केलेली आहे, शहाण्णव कुळी मराठ्यांनीच शेती पिकवलेली आहे. मग शेती पिकवणाऱ्याला शेतकरी म्हणतात आणि शेतकऱ्याला कुणबी राजा म्हणतात. एवढा साधा सोपा प्रश्न तुमच्या डोसक्यात कसा आला नसेल? त्या काळात पूर्वी शेतकऱ्याला कुणबी राजा या शब्दानं ओळखत होते. शेतकरी हा शब्द आता आलेला आहे, त्या काळात नव्हता. त्या काळात शेतकऱ्याला कुणबी राजा असं म्हणत होते. कुणबी राजा, बळी राजा हे शेतकऱ्याचेच प्रकार आहेत. हे तुम्ही फक्त राजकारणासाठी असं करताय. आणि माझ्या मते तर काही मराठे असे आहेत त्या काळापासून पण त्यांनी फितुरीच केलेले आहे आणि ह्या काळात सुद्धा ते फितुरीच करतायत. आता ते म्हणतायत नारायण राणे आम्हाला कुणबी प्रमाणपत्राची गरज नाही, आम्ही शहाण्णव कुळी मराठे आहोत. तुम्हाला गरज नसेल हो कुणबी प्रमाणपत्राची, आम्हाला आहे की. आणि मनोज जरांगे पाटलांनी अशी सक्ती केलेली नाही प्रत्येक मराठ्यांनी कुणबी प्रमाणपत्र घ्याच म्हणून. ज्यांना पाहिजे ते घेतील ना.
तुम्हाला नको आहे तुम्ही घेऊ नका, कारण तुमचं पोट भरलेलं आहे. तुम्ही राज्याला नाही तर पूर्ण केंद्राला लुटलेला आहे. कितीतरी तुम्ही प्रॉपर्टी कमवलेली आहे, कितीतरी. एवढंच नव्हं तर तुमचं इंडियामध्ये प्रॉपर्टी नाही, आंतरराष्ट्रीय बाहेर देशात तुमची प्रॉपर्टी आहे भरपूर. अनरेकॉर्ड बोलतो मी. त्याच्यामुळं तुम्हाला कुणबी सर्टिफिकेटची गरज नसेल. पण साध्या आणि सोप्या भाषेत शहाण्णव कुळी मराठा आणि कुणबी मराठा हा एकच आहे. क्षत्रिय मराठा, कुणबी मराठा, शहाण्णव कुळी मराठा हा एकच आहे. जीव तोडून सांगतोय. मराठ्यांना आता सावध व्हा. मनोज जरांगे पाटलाला आपण साथ देऊयात, लढूयात. एक मराठा लाख मराठा आहे. असो मित्रांनो, आपण फक्त कुणबी मराठा, शहाण्णव कुळी मराठा, क्षत्रिय मराठा हे समदे एकच आहेत हे मी फक्त तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न केलाय. माझ्या मनात प्रश्न निर्माण झाला म्हणून मी तुम्हाला बोललोय. यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून तुम्ही नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.